रामकृष्ण हरी. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज म्हणलं काय भाजीला करावं, काय करायचं काय करायचं म्हणून मी शेतात गेले. हे बघा, मस्तपैकी ताजा ताजा राजमा तोडला आहे. अगदी मस्तपैकी ताजा ताजा तोडून लगेच भाजी करणार आहे. भाजी म्हणा काहीतरी वेगळं बनवणार आहे. कसं आहे, घरच्या वावरात असलं की ताजं ताजं आणायचं आणि मस्तपैकी काहीतरी वेगळं बनवायचं. हो का, मस्त शेंगा तोडल्यात आणि आता मस्तपैकी हो का त्या सोलून बिलून झाल्यात आपल्या. आणि मी आता करायला घेते. इथे एक अर्धी वाटी तांदूळ घेतलेलं आहे कोळंबचं आणि एक बटाटा घेतला आहे, साल काढून कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतला आणि एक कांदा कांदा घेतला. आपण मस्त त्याचा आज मसाले भात बनवूया. हे का मी आता कोथिंबीर चिरून घेते. आणि क काही जर लागलं तर पटकनी वावरात जायचं, शेतात जायचं आणि मस्तपैकी ताजं काहीतरी आणून बनवायचं. असं नाही की ते आता चार दिवस झाले आपण घरात आणलं आहे. अगदी ताज्या ताज्या शेंगांचा मस्त कवळ्या लसलसीत शेंगा आहे, त्याचा मस्तपैकी भात करूया आपण राजम्याचा. कोथिंबीर आता चिरून घेते मी. कोथिंबीर बी शेतातलीच आहे. आणि आता मी कुकर ठेवलेला आहे बघा, कांदा टमॅटो ते सगळं चिरून घेतलेलं आहे. आता याच्यात मी तेल ओतून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा हा भाताचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा. हो का, मी कांदा टाकून घेतला. आता कांदा मस्तपैकी आपण परतून घेऊया त्याच्यात.
आणि ना बोल.
कांदा जिरे बी टाकलेलं आहे बघा. जिरं छान परतून घेऊया आपण. मस्तपैकी कांदा हो का सुट्टा झाला, एकदम पातळ पातळ स्लाईक आहे. आपल्याला त्याच्यात टॅमॅटो बी टाकून घ्यायचा आहे. थोडीशी जिरे टाकते त्याच्यात. जिरे आधी का नाही टाकली मी, कारण की लगेच टाकली असती ना ती जळाली असती, म्हणून मी आधी नाही टाकली. टॅमॅटो टाकून घेतला आहे त्याच्यात, कांदा बी परतला आता. आता टॅमॅटो आणि जिरे मी सोबतच टाकलेली आहे बघा. म्हणजे कसं आहे, जिरे आपली जळायची नाही.
आणि हा वालाचा भात एवढा छान लागतो ना, राजम्याचा, वल्ल्या राजम्याचा भात खूप छान होतो. अगदी तोंडाला चव येते अशा पद्धतीने हा भात होतो. आणि हो का इथं मी आलं लसणाची पेस्ट आहे ती त्याच्यात टाकून घेते थोडीशी आणि ती बी पूर्ण आता हलवून घेते बघा. मस्त मिक्स करायचे ते. बटाटा बी मस्त साल काढून सोललाय, चिरलाय बघा. आता तो बी टाकून दिलाय मी त्याच्यात. आणि याच्यात थोडासा बिर्याणी भाताचा मसाला मी टाकते. इतर दुसरे काही मसाले मी टाकणार नाही एवढे, कारण की पोरांना खायला लागतं ना, म्हणून आपलं कमी तिखट करायचं. थोडीशी हळद, परत थोडासा संडे मसाला टाकलाय, किंचित मटन मसाला टाकलाय आणि थोडीशी हळद टाकलेली आहे बघा. याच्या विराईत मी अजिबात काही टाकणार नाही आहे, तिखट मसाले अजिबात टाकलेले नाही आहेत बघा, कारण की पोरांना खायला लागतं ना, मग तिखट नाही करायचं. हा राजमा सोलून घेतलेला हा बी मी टाकून देते. आता मस्तपैकी परतून घेते. हो का, मस्त हलवून घेते बघा. कोथिंबीर चिरलेली ती बी टाकून देते.
I
कोथिंबीर बी आपली परतून घेऊया मस्तपैकी. आणि तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत बघा. हे तांदूळ अगदी भरपूर फुगतात, त्याच्यामुळं अर्धी वाटीच घेतलेली आहे, जास्त नाही घेतलं आहे. आपल्याला भात बी थोडाच करायचा आहे. मीठ टाकूया आपण चवीनुसार. आणि याच्यात मी पाणी टाकून घेते बघा. पाणी आपल्याला हवं तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
हो.
आता आपण झाकण लावून घेऊया त्याला.
हो, इथे ठेवली.
आता याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. बघा आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे. आता उघडून तुम्हाला दाखवते कसं झाला आहे तो.
मी काय सांगते?
हो का, किती छान झाला आहे मैत्रिणी. तुम्हाला जर आवडला तर नक्कीच मला सांगा. चला उद्या भेटूया. बाय.